दत्तभक्तीमध्ये जेव्हा मग्न होतो, गुंग होतो, दत्तप्रभूंची साधना करतो, तेव्हाच त्या दत्तप्रभूशी त्याचं नातं, मूळ पदावर येऊया, तेव्हाच त्याचं त्या दत्तप्रभूशी नातं तयार होतं. ना मगाशी सांगितल्याप्रमाणे नातं ते जोडावं लागतं त्या भगवंताचं. आणि ही सर्व नाती जे नाथ महाराज आपल्या मूळ पदामध्ये सांगतायत, दत्त माझे माता, दत्त माझे माता, दत्त माझे माता, दत्त माझा पिता, दत्त माझा पिता, दत्त माझे माता, दत्त माझे माता, दत्त माझा पिता, बहीण बंधू चुलता दत्त माझा, बहीण बंधू चुलता दत्त माझा, दत्त माझे माता, दत्त माझे माता, दत्त माझे माता. एका जनार्दनी, एका जनार्दनी दत्त हा विसावा, एका जनार्दनी दत्त हा विसावा, एका जनार्दनी आ आ आ एका जनार्दनी दत्त हा विसावा, न विचारित गावा, न विचारित गावा, जावे त्याच्या. दत्त माझे माता, दत्त माझे माता, दत्त माझे माता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. वा.
पाव पावन मंगल दत्त नाम हे, पावन मंगल दत्त नाम हे, नित्य तयाचे स्मरण करा, नित्य तयाचे स्मरण करा, दत्त गुरुचे भजन करा, दत्त गुरुचे भजन करा, दत्त गुरुचे भजन करा. अत्रिमुनीची तपसाधना, अनसूयेची नित्य प्रेरणा. अत्रिमुनीची तपसाधना, अनसूयेची नित्य प्रेरणा. ब्रह्मा हरि शिव येती सदना, ब्रह्मा हरि शिव येती सदना, बालरूप ते साकारा, दत्त गुरुचे भजन करा, दत्त गुरुचे भजन करा. श्वान चारते वेदमूर्ती जणू, श्वान चारते वेदमूर्ती जणू, सवे राहते सवत्स धेनू. श्वान चारते वेदमूर्ती जणू, सवे राहते सवत्स धेनू. पायी खडावा जटाभार शिरी, पायी खडावा जटाभार शिरी, सुहास्य मुख ते शुभंकरा, दत्त गुरुचे स्मरण करा, दत्त गुरुचे भजन करा. भक्त संकटे पडता पाहुना, धावत येती स्मरणा लागून. भक्त संकटी आ आ आ आ भक्त संकटे पडता पाहुना, धावत येती स्मरणा लागून. आ आ आ आ भक्त संकटी पडता पाहुना, धावत येती स्मरणा लागून. उदार अनंत तो करुणा घन, उदार अनंत तो करुणा घन, दत्त गुरु दत्ता digambara, सद्गुरु दत्ता digambara, दत्त गुरुचे भजन करा, दत्त गुरुचे भजन करा. पावन मंगल दत्त नाम हे, पावन मंगल दत्त नाम हे, नित्यतयाचे स्मरण करा, दत्त गुरुचे भजन करा, दत्त गुरुचे करा, दत्त गुरुचे भजन करा. digambara digambara श्रीपादवल्लभ digambara, digambara digambara Shripadvallabh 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 digambara. Pundalik वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, जय जय रघुवीर समर्थ.
सद्गुरुनाथ महाराज की जय. गजर झालाय, आता आपण आख्यानाला प्रारंभ करूया. झाले ज्याचे उपवर दुहिता, झाले ज्याचे उपवर दुहिता, चैन पसे त्या तापवे चित्ता, चैन नसे त्या तापवे चित्ता, झाले ज्याचे उपवर दुहिता, झाले ज्याचे उपवर. केवी मिळे पती कुलीन सुंदर केली निळे पती कुलीन सुंदर लोकप्रिय.